जरांगे पाटलांचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना संघर्ष योद्धा का म्हणतात तुम्हाला नक्कीच समजेल. मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये जरांगे पाटील एक शाल त्यांच्या अंगावरती घेऊन बसले आहेत, अगदी खाली मान घालून आणि लहान मुलांसारखं एका निगारत बाळासारखं पुढे पाहत आहेत. आता तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजला असेल मनोज जरांगे पाटील यांना संघर्ष योद्धा का म्हणतात. मंडळी, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ कुठला आहे आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे नाव एका रातीमध्ये फेमस झालेलं नाही. त्यांनी त्यासाठी कित्येक दिवसापासून त्यांचा संघर्ष हा मराठा आरक्षणासाठी चालू होता. तो दिवस म्हणजेच आंतरवालीतील आंतरवालीत येथे मनोज जरांगे पाटील आंदोलनाला बसले होते आणि तिथेच सरकारने त्यांच्यावरती हल्ला केला. पोलिसांनी मनोज जरांगे पाटील जिथे आंदोलनाला बसले होते तिथे त्यांनी हल्ला केला. नंतर हे आंदोलन एवढं पेटलं, नाव समोर आलं मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील हे गावोगावी जात त्यांनी मराठा आरक्षणासाठी आपल्या बैठका घेतल्या. मुंबईला त्यांनी पुढे एक मोठा मोर्चा काढला. मुंबई बंद पाडण्यात फक्त ठाकरे आणि जरांगेच हेच करू शकतात हे सिद्ध झालं होतं. आता एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबईला निघणार आहेत. शक्यता आहे मुंबई पुन्हा बंद पडू शकते. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे नाव एका रात्रीत फेमस झालं नसून त्यांनी अनेक संघर्ष हे केले आहेत, खूप काय कष्ट आपल्या समाजासाठी केले आहेत. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची कॉपी करणं इतर जणांना अजून ते जमलंच नाही. जसे की लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके हे मनोज जरांगे पाटील यांची कॉपी करायला तर जातात, परंतु त्यांना ते कॉपी केल्यानंतर पेस्ट कसं करायचं हे त्यांना अजून समजलेलं नाही. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी समाजामध्ये असलेली आपली छाप ही अजून देखील कमी होऊन दिलेली नाही. मनोज जरांगे पाटील होणं हे शक्य नाही या व्हिडिओवरून आपल्याला कळत आहे. हा व्हिडिओ आताचा नसून मनोज जरांगे पाटील फेमस होण्याआधी पूर्वीचा हा व्हिडिओ आहे. म्हणजेच जरांगे पाटील आरक्षणाचा लढा हे कित्येक दिवसापासून लढत आहेत हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल. तर मंडळी, हा व्हिडिओ दोन हजार एकवीसचा आहे, जो जालना जिल्ह्यातील अंबड तहसील कार्यालयासमोर मनोज जरांगे पाटील एक ठिय्या आंदोलनासाठी बसले होते. ना त्यांच्या मागे भरपूर लोक आहेत. मनोज जरांगे पाटील आणि चार ते पाच लोक दिसून येत आहेत. ज्या व्हिडिओमध्ये जरांगे पाटील एक लाल रंगाची शाल त्यांच्या डोक्यावरती घेऊन बसले आहेत. बाहेर पाऊस पडतोय आणि पाऊस पडताना त्यांना थंडी वाजल्याचं दिसून येत आहेत. म्हणजेच तो एक संघर्षाचा काळ आपल्याला दिसत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ दोन हजार एकवीसचा आहे, जो की मनोज जरांगे पाटील त्यावेळेस कोणाला माहीत देखील होते, परंतु त्यांचं कष्टाचं फळ आता त्यांना नक्कीच भेटलं आहे. मनोज जरांगे हे नाव चांगल्या चांगल्यांना आता हादरून सोडते. कुठलाही मंत्री महाराष्ट्रातला आजपर्यंत त्यांना भेटायला आला नाही असं नाही. जरांगे पाटील हे नाव मंत्र्या संत्र्यांना आणि सरकारला आता जड जाते. जरांगे पाटील हे फक्त नाव नसून हे मराठा समाजाचं एक मोठं हत्यार म्हणू शकतो. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान virl होत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.